शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवरच होणार. शिवाजी पार्कवरील मेळाव्याला परवानगी देण्यात आली आहे. शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरेंचा आवाज होणार, कारण शिवाजी पार्कवरील मेळाव्याला मनपाची परवानगी मिळालेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, शिवाजी पार्कवरच ठाकरेंचा दसरा मेळावा होणार, परवानगी मिळाली.
रुबीना, शिवाजी पार्कवरच आता पारंपरिक दसरा मेळावा हा शिवसेना ठाकरे गटाचा होणार आहे आणि यासाठीची लिखित परवानगी ही मुंबई महापालिकेनं शिवसेना ठाकरे यांना पक्षाला दिलेली आहे. या संदर्भात सचिव अनिल देसाई यांनी हे मैदान दसरा मेळाव्यासाठी मिळावं म्हणून जानेवारी महिन्यात परवानगी मागितली होती. पत्र मुंबई महापालिकेला लिहिलं होतं. त्यानंतर तीन स्मरणपत्र स्मरणपत्र देखील दिली होती. त्यानंतर आता दसरा मेळाव्यासाठीची लिखित परवानगी ही मुंबई महापालिकेकडून शिवसेना ठाकरे गटाला देण्यात आलेली आहे. त्यासाठी काही अटी व शर्ती देखील टाकण्यात आलेल्या आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की दसरा मेळावा मिळावा दसरा मेळावा त्याच ठिकाणी व्हावा यासाठी शिवसेना ठाकरे गटाचा एक नेहमी आग्रह असतो, कारण बाळासाहेब ठाकरे यांच्यापासूनची ती परंपरा राहिलेली आहे. मध्यंतरी दोन शिवसेना झाल्यानंतर यावरून बराच वाद देखील निर्माण झाला होता. हायकोर्टापर्यंत हा हे सर्व प्रकरण गेलं होतं की शिव हे दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्कचं मैदान कुणाला देण्यात यावं, परंतु यावर्षी देखील त्या संदर्भात कुणी दुसऱ्या कुणी परवानगी मागितली नाही किंवा शिवसेना शिंदे गटाकडून दुसरी अशा प्रकारचं मैदान मिळावं म्हणून परवानगी मागितली गेली नव्हती. त्यामुळं शिवसेना ठाकरे गटाला अखेर या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे.
निश्चित धन्यवाद कृष्णात ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय दसरा मेळाव्याला मनपानं परवानगी दिलेली आहे.
Zee चोवीस तास.